हरिओम. परमहंस सद्गुरु स्वामी माधवानंद महाराज की जय. प्रश्न वाचून दाखवतो. प्रश्न असा आहे, थोरा मोठ्यांचे चरित्र, रामकृष्ण, विवेकानंद अशा संतांच्या जीवनातले प्रसंग वाचले की असं वाटतं की यांच्या पुढे आपण कोणीही नाही, आणि तरीही सद्गुरूकडून सद्गुरूंकडून आपण सतत कृपेची, प्रेमाची अपेक्षा करत असतो. याच्यामुळे उत्साह येण्याऐवजी स्वतःमध्ये क्षुद्रता निर्माण होते. हे बरोबर आहे का? आता जर प्रश्न वाचला तर त्यातच गोष्ट आहे की संत चरित्र वाचल्यामुळं किंवा सद्गुरूंकडे नतमस्तक झाल्यामुळं शूद्रता निर्माण होते का? तर ह्याचं उत्तर आपण जर आपण विचार केला तर यामुळं शूद्रता निर्माण होत नसून जेव्हा आपण कंपॅरिझन करतो किंवा तुलना करतो तेव्हा क्षुद्रता निर्माण होण्याची शक्यता असते. कारण जेव्हा आपण कम्पेअर करतो तर त्या कंपॅरिझनचं आउटपुट काय असतं, तर इदर आपण कोणाशी जेव्हा ज्याच्याशी तुलना करतो त्यांच्यापेक्षा आपण इतर चांगले असतो किंवा कमी असतो. जर चांगले असू तर आपल्यामध्ये अहंकार निर्माण होतो, आणि जर कमी असू तर कमीपणा निर्माण होतो किंवा क्षुद्रता निर्माण होते. आणि हे दोन्ही जे आउटपुट्स आहेत ते साधकासाठी घातकच आहेत, काही उपयोगाचे नाहीत. म्हणून आपण जर कंपॅरिझन नाही केलं आणि फक्त संत चरित्र वाचली, सद्गुरूंकडे नतमस्तक झालो, तर यामुळे शूद्रता निर्माण होत नाही. पण जेव्हा आपण कंपॅरिझन करतो तेव्हा ती निर्माण होण्याची शक्यता असते. आता कंपॅरिझन करू नये हे तर आपण ऐकलं, पण चुकून जर कधी झालं किंवा कोणी केलं तर त्यावेळेस आपला भाव कसा असावा हे सांगण्यासाठी पण एक खूप छान संत प्रसंग आहे की एकदा स्वामी विवेकानंद एकाशी बोलत होते आणि समोरचा जो व्यक्ती होता त्याच्या बोलण्याचा आविर्भाव असा होता की त्यांनी असं सांगितलं की परमहंस रामकृष्णांपेक्षाही तुम्ही खूप मोठं काम केलं असं त्याच्या बोलण्यात आलं. आणि येता क्षणीच स्वामी विवेकानंद म्हणले की अरे, त्यांनी दगडाच्या कणाकणामधनं अनेक विवेकानंद निर्माण केले असते आणि लगेच त्यांनी ते खोडून काढलं. तर ह्याच्यावरनं आपल्याला दिसतं की अहंकार तर नाहीच आहे, पण नेहमी मोठेपणा हा आपल्या सद्गुरूंना किंवा संतांना दिलेला गेलाय, संतांनी पण. असाच एक प्रसंग तुकाराम महाराजांचा आहे की जेव्हा एक व्यक्ती त्यांच्याकडे येते आणि त्या व्यक्तीला असा दृष्टांत झालेला असतो की ज्ञानेश्वर महाराज माऊली त्यांच्या स्वप्नात येते आणि त्यांना दृष्टांत देते की तू तुकाराम महाराजांकडे जाऊन ज्ञान ग्रहण कर, ते तुला मार्गदर्शन करतील. आणि हे व्यक्ती जेव्हा ती तुकाराम महाराजांना सांगते तेव्हा ते म्हणतात की अरे, मार्ग दाखवणारे तुला आणि मला तेच आहेत. मी फक्त या मार्गावर तू चालत असताना तुझी पायीची वाहन होऊ शकतो, म्हणजे त्याकरून तुला काही त्रास होणार नाही. आणि हा खूप प्रसिद्ध अभंग आहे, त्यात ते म्हणतात की मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. तर या प्रसंगातनं आपल्याला कळतं की किती सहजता आहे, किती की मोठेपणा आपल्याकडे नाहीये. मोठेपणा हा नेहमी आपल्या सद्गुरूंकडे आहे, आपले जे थोर संत जे मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडे आहे. आणि अशाच प्रकारे कमीपणा पण नाहीये, कारण आपण त्यांचे आहोत ह्यातच आपलं सर्वस्व आहे. आणि आपण स्वामींना जेव्हा बघायचो तेव्हा स्वामी नेहमी आपल्या सद्गुरूंकडे मोठेपणा द्यायचे, नेहमी ते सांगायचे की मला जेव्हा कोणी नमस्कार करतात तो मी त्यांच्या पायाशी चरणी अर्पण करतो. तर नेहमी मोठेपणा आपल्या सद्गुरूंना ते देत असत. तर अशाच प्रकारे आपण मोठेपणा नाही पाहिजे, अहंकारही नाही पाहिजे आणि कमीपणाही नाही पाहिजे. आता जरी हे आपण सांगितलं की कम्पेअर नाही करायचं, पण एक वास्तव्यता आपल्याला स्वीकारावंच लागतं की त्यांची जे संतांची आध्यात्मिक साधना आहे, त्यांच्या अंतःकरणाची उंची आहे आणि आपल्यामध्ये फरक तर आहेच आहे. मग अशा वेळेला आपण काय करायचं, तर आपण जे डी कृष्णमूर्तींनी म्हणल्यासारखं आत्मनिरीक्षण करावं, आत्मपरीक्षण नाही. आता आत्मनिरीक्षण म्हणजे सेल्फ ऑब्झर्वेशन आणि not self examination. कारण एक्झामिनेशन आलं की त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शंभर टक्के शंभर पैकी इतके आले किंवा ह्याच्या रिलेटिव्हली मी असा आहे. आणि जेव्हा रिलेटिव्ह किंवा आपण कंपॅरिझन करतो तेव्हा आपण म्हणल्यासारखं परत आपल्याला आउटपुट जे आहे ते इतर अभिमान आहे किंवा कमीपणा आहे आणि ते आपल्याला दोन्ही नको आहे. आता जेव्हा आपण संत प्रसंग किंवा स्वाध्याय करत असतो, वाचन करत असतो, तेव्हा आपला हेतू काय असतो, तर आपला हेतू हा त्याचं नुसतं वाचन करत करायचं हे नसतो, तर आपल्या उपासनेमध्ये जो आपण स्वाध्याय करतोय, जे वाचतोय त्याचा आपल्याला उपयोग झाला पाहिजे, हे आपलं ऍक्च्युली मेन ध्येय असतं. आणि त्यासाठी जेव्हा आपण कोणती गोष्ट वाचतो तेव्हा ती वाचावी, त्यावर थोडं चिंतन करावं, नंतर त्यात जे मर्म सांगितलंय त्यातला जो बोध आहे तो आत्मसात ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर जमलं तर डोळे बंद करून थोडा वेळ नामस्मरण करावं. याने काय होतं की ती जी लिंक आहे वाचन, स्वाध्याय ते उपासना, ही लिंक निर्माण होते. आणि दरवेळेस नुसतं वाचन केलं आणि ते किती थोर आहेत, ते किती मोठे आहेत, आणि मग आपल्याला ते शब्दज्ञान झालं, मग चार लोकांना आपण सांगत फिरतो की अरे रे ते किती मोठे होते, आपण काय, आपण साधा, आपण अगदी आपण साधारण माणसं, आपण ते फार थोर. आता हे म्हणण्याने सा-, आपल्यामधल्या साधकाला काहीच त्याचा उपयोग होत नाही, ते थोरच राहतात आणि आपण जिथं आहोत तिथंच राहतो. पण आपल्याला हे जेव्हा आपण वाचतो, जेव्हा स्वाध्याय करतो, त्यामधनं आपल्याला प्रेरणा झाली पाहिजे. आणि स्वामींनी खूप छान सांगितलं की आपण नेहमी प्रोग्रेसिव्ह आयडियलिझम राहायला पाहिजे आपल्यामध्ये, की आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप, धीरे धीरे, एक दोहा आहे की धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय. ह्या गोष्टी हळूहळू विकसित होत असतात. आपण घाईघाई करून चालत नाही. आपण नेहमी आपला वाचन, स्वाध्याय, उपासना ही कायम ठेवायची असते. आणि ह्या जी जी संतांमध्ये जे गुण आहेत, त्यांची जी अंतःकरणाची उंची आहे, स्थिती आहे, ती आपण एकदम आता गाठता येणार नाही, ती हळूहळू आपल्यामध्ये विकसित होणार आहे. आणि दुसरी गोष्ट की आपलं मेन ध्येय ही आपली उपासना आहे. आणि उपासनेचं आपलं मेन ध्येय काय, तर आपल्याला स्वामींनी नाम आणि ध्यान ही उपासना दिली आहे. त्याचं मेन ध्येय आहे ती म्हणजे सेल्फ रिअलायझेशन, स्वरूपा स्वरूपाची प्राप्ती. आणि ह्यासाठी आपला जो स्वाध्याय असेल तो नेहमी सिलेक्टिव्ह असला पाहिजे. आणि सिलेक्टिव्ह हा शब्द आला की स्वामींच्याच कृपेने आठवण होते ती गुरुदेव रानडे यांची. त्यांनी एके ठिकाणी असं लिहिलंय की साक्षात्कार व सद्गुण विकास हे परस्परावलंबी आहे. ते म्हणतात की नीती व साक्षात्कार परस परस्परोपकारितेच्या म्हणजे रेसिप्रोकल कॉझेशन नियमाने वाढतात व साक्षात्कार पूर्णतेला पोहोचल्यावरच नैतिक पूर्णता लाभते. म्हणून आपलं हे जे ध्येय आहे, आपण आपल्या साध सगळ्या साधकांचं जे ध्येय आहे ते आहे की सेल्फ रिअलायझेशन, स्वरूपाचं अनुसंधान आणि स्वरूप प्राप्ती हे आपलं ध्येय आहे. म्हणून आपण जे काही वाचतो ते आपल्याला नेहमी आपल्या उपासनेशी लिंक केलं पाहिजे आणि आपली जी उपासना आहे त्यामध्ये आपल्याला ते सपोर्टिव्ह असलं पाहिजे. तर असं वाचन आपण केलं पाहिजे की असं नाही की माझं माझी उपासना जी आपल्याला स्वामींनी नाम आणि ध्यान दिली आहे आणि माझं वाचन काय चाललंय तर आपण उगीचच काही हठयोग वाचतोय किंवा कुंडलिनी जागृत कशी करायची अशी वाचतोय, तर अशा वाचनाने आपल्या उपासनेला त्याचा काहीच मदत होणार नाही. This is not supportive to our upasana. तर आपण नेहमी असंच वाचलं पाहिजे की जे आपल्या उपासनेला सपोर्टिव्ह आहे आणि आपली उपासनेचा जो मेन उद्देश आहे तो आपण न सोडता ती उपासना करत राहिली पाहिजे. गोंदवलेकर महाराजांचं एक खूप छान वाक्य आहे. ते म्हणतात की जसं जसं तुम्ही स्वरूपाच्या जवळ जाता तसे तसे हे सर्व सद्गुण मांडलिक राजांसारखे तुमच्या समोर येतात. म्हणून मेन उद्दिष्ट, मेन ध्येय हे आपलं कंपॅरिझन करणं नाहीये, त्या गोष्टीमधनं काय म्हणतात अहंकारही नाही, कमीपणाही नाही, फक्त सेल्फ ऑब्झर्वेशन करत राहायचं, ह्या गोष्टी वाचायच्या, यामधून आपल्या उपासनेला जास्तीत जास्त कसा उपयोग होतोय हे बघत राहायचं आणि उपासना चालू ठेवायची. जर उपासना चालू नाही ठेवली की मग असे विचार येतात, शूद्रता निर्माण होते, कमीपणा होतो, आपल्याला निगेटिव्ह विचार येतात. आणि आपल्या स्वामींना कधीच निगेटिव्ह गोष्टी आवडल्या नाहीत. ते नेहमी म्हणायचे की नेहमी पॉझिटिव्ह राहायचंय, नेहमी उपासना करायची.
आणि आपल्याला कधीच कमी लेखायचं नाही आहे. आपण जे आहोत ते आहोत. संत चरित्र वाचायचे आणि उपासना कायम ठेवायची. म्हणून मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर असं आहे की चरित्र वाचायचे, त्याचा अभ्यास करायचा आहे, चिंतन करायचंय, सद्गुरूंच्या चरणी नेहमी नतमस्तक राहायचंय, त्यांच्याकडनं कृपेची अपेक्षा नेहमी ठेवायची, त्यांच्या चरणी नेहमी लीन व्हायचंय. ह्यामुळं क्षुद्रता येत नाही, तर कंपॅरिझन केल्यामुळं येते. म्हणून नेहमी उपासना चालू ठेवायची आणि आपल्या उपासनेला पूर्णत्व त्यांच्याच कृपेने येणार आहे, म्हणून त्यांच्या चरणी नेहमी नतमस्तक राहायचं आणि आपली उपासना चालू ठेवायची. हे बोलून मी माझं बोलणं थांबवतो. हरिओम तत्सत. श्रीराम.
हरिओम. खूप छान प्रश्न आहे. मीही युवा गृहिणी आहे, त्यामुळे घरची घडी सांभाळताना रोजच्या आयुष्यात सकाळी उठल्यापासून किती काय काय डोक्यात चालू असतं हे नक्कीच समजू शकते आणि त्यामुळे या प्रश्नाचं महत्त्व प्रॅक्टिकली खूप आहे हे मला समजतं. स्वामीजी म्हणायचे, ध्यान रोज केलं पाहिजे. ते करण्यासाठी रोज बसायला लागलं की कळतं की रोज ध्यान लागत नाहीये. आपल्या दैनंदिन व्यवहारातील वागण्याचा एक मोठा परिणाम आपल्या मनावर होत असतो. तो परिणाम स्मृती, विचार अशा रूपाने साठत राहतो. जेव्हा आपण ध्यानासाठी एका ठिकाणी शांत बसतो तेव्हा दृश्य पद्धतीत कोणतीही कृती करायची नसल्याने आपलं अंतःकरण जागं होतं आणि ते त्या क्षणांचा ताबा घेतं. हा ताबा घेतला की जर शरीर दमलेलं असेल किंवा मनावर काही ताण असेल तर मनावर एक प्रकारचं जडत्व येतं आणि चक्क माणसं ध्यान करताना झोपतात किंवा डुलक्या काढतात. हे होऊ नये म्हणून पहाटेच्या किंवा सकाळच्या वेळी शरीर आणि मन यांची छान विश्रांती झा- झाल्यावर ध्यान करावं असं सांगितलं जातं, जेणेकरून लक्ष केंद्रित करण्याइतकी क्षमता आपल्यापाशी असेल. पण ह्याचीच दुसरी बाजू म्हणजे ती क्षमता तो तजेला आला की मनाला काही शांत बसवत नाही, ते उड्या मारायला लागतं. आणि त्यामुळेच मग ध्यानाला बसलं की पुढच्या अख्ख्या दिवसाचं प्लॅनिंग, यापूर्वी करायच्या असलेल्या आणि न जमलेल्या वगैरे अनेक गोष्टींची अमर्याद यादी मनात विचारांच्या मना रूपाने उमटत राहते. आपल्या मनाचं हे फंक्शनिंग योगीजनांना परिचित असल्यामुळे त्यांनी एक यावर सोपा उपाय सांगितलाय. ते म्हणाले, ध्यानाला बसताना सुरुवातीला मनाला मोकळं सोडू नका, त्याला काम द्या. ते काम कोणतं? तर नामाचं आलंबन धरणे. आलंबन म्हणजे शब्दशः लोंबकळणे. मनात खूप विचार येत आहेत, चिदाकाशात लक्ष केंद्रित करून हळूहळू लीन होत जायचं आहे. पण या विचारातून बाहेर कशी पडू? तर नामरूपी दोरीच्या सहाय्याने तिला लोंबकळून हळूहळू वर जात जा.
आता नामाची दोरी पकडून ठेवणंही दिसतं तितकं काही सोपं नाही, कारण आपलं मन हे फार उपद्व्यापी आहे. त्यामुळे श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमः शिवाय असं एकसुरी पद्धतीने म्हणत राहिलं की थोड्या वेळाने मन कंटाळायला लागतं. त्या कंटाळ्यावर मार्ग म्हणून ते आयदर जडत्व येईपर्यंत नामाची टेप बॅकग्राऊंडला लावून ठेवतं किंवा नामाला बॅकग्राऊंड म्युझिक बनवून स्वतः विचारात भटकायला जातं. हे दोन्ही होऊ नये म्हणून या प्रक्रियेतला एक सूक्ष्म भाग स्वामीजींनी आपल्याला सांगितलेला आहे. नाम घेताना ईश्वराचा भाव ठेवून ते नाम म्हणायचं. याने होतं असं की नामावर लक्ष केंद्रित केल्याने इतर विचारांना फारसा वाव मिळत नाही आणि ईश्वर भाव ठेवून ते नाम घेता घेता हळूहळू तुम्ही ईश्वर भावात विरघळत जाता. मन एका सूक्ष्म पातळीवर येऊन पोचतं. म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणता म्हणता हळूहळू ते नाम सुटत जातं आणि तुम्ही शांत होत जाता. या सूक्ष्म पातळीवर तुम्ही ऑलरेडी ध्यानाच्या पूर्व अवस्थेत येऊन पोचलेला असता आणि या अवस्थेचा अभ्यास करता करता हळूहळू ध्यानाची उत्तरावस्था प्राप्त होत जाते. नामाचं आलंबन हे अशा पद्धतीने ध्यानाला सहाय्यभूत होऊन राहतं. आता रोज ध्यानाला बसताना मी रोज हे सगळं असंच छान करू शकेन का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. काही वेळा मन खरोखरच खूप अस्वस्थ असतं. अशा वेळी नामाचं आलंबन धरून ठेवण्यानेही मनाला एक प्रकारचं स्वास्थ्य लाभू शकतं. त्या दिवशीचं ध्यान हे कदाचित तेवढ्यापुरतंच मर्यादित असू शकतं. दुसऱ्या दिवशी कदाचित मन अजून शांत असेल, तेव्हा तुम्ही सहज सूक्ष्म पातळीपर्यंत पोहोचू शकता. ध्यान ही रोज करून पाहण्याची गोष्ट आहे. ही साधना रोज नव्याने नव्या उत्साहाने करायची आहे. अनेकदा आपलं असं होतं की आदल्या दिवशी ध्यान फार मस्त झालं किंवा आदल्या दिवशी ध्यान एकदम ठीकठाक झालं, तर त्या अपेक्षांसह आपण दुसऱ्या दिवशी ध्यानाला बसतो. मध्ये एक दोन वर्षांपूर्वी हिमांशू दादाशी माझं याविषयी बोलणं झालेलं, तेव्हा तो मला असं म्हणालेला की अशा प्रकारे मनात अपेक्षा ठेवून आपणच आपल्या साधनेत खोडा घालत असतो आणि हे अगदी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा ध्यानासाठी ठरवलेल्या वेळेत पूर्ण वेळ नाम घेतलं तर चालेल का? तर हो, पण कधीतरीच. अशा वेळी जेव्हा प्रयत्न करूनही नामाच्या सहाय्याने मन सूक्ष्म पातळीपर्यंत जाऊ शकणार नाही, तेव्हा नाम घेतलं तर चालेल. आणि ही गोष्ट ठरवून होत नाही असं मला वाटतं. ध्यानाच्या वेळी ध्यानासाठीच प्रयत्न केला पाहिजे, कारण ध्यान ही साधना व्यवहार काळात होऊ शकत नाही. नाम मात्र व्यवहार काळात घेतलं जाऊ शकतं. आपल्यासाठी साधक म्हणून नाम आणि ध्यान या दोन्ही साधना आवश्यक आहेत.
एक नीट लक्षात ठेवायला पाहिजे की ध्यान आणि नाम या स्वतंत्र पण एकमेकांना पूरक अशा साधना पद्धती आहेत. ध्यान हे एका ठिकाणी शांतपणे बसूनच करता येतं. नाम मात्र व्यवहार काळी घेता येतं. व्यवहार काळात घेतलेलं नाम ध्यानाला उपकारक ठरतं, कारण नामामुळे साधकाच्या ठाई एक सात्विक शक्ती विकसित होत जाते. या सात्विकतेमुळे ध्यानकाळात ईश्वरभावाशी स्वतःला पटकन जोडता येतं. या उलट ध्यानकाळात अनुभवलेला ईश्वरभाव हा व्यवहार काळात नामस्मरण केल्याने अधिकाधिक टिकतो. साधक संवाद भाग एक यात एका प्रश्नाला उत्तर देताना स्वामीजींनी खूप छान म्हटलंय, एकांतात घेतलेलं नाम आणि ध्यान यात फारसा फरक नाही. इथे एकांतात हे अगदी अंडर अंडरलाईन करण्याची गोष्ट आहे. ते म्हणतात एकांतात घेतलेलं नाम आणि ध्यान यात फारसा फरक नाही, पण ध्यानाचे आणि नामाचे परिणाम थोडेसे भिन्न आहेत. नामाचा परिणाम विशेष करून भावनात्मक आहे, त्यामुळे अंतःकरणात प्रेम वाढतं. ध्यानाचा परिणाम अलिप्तपणात होतो. कोणत्याही परिस्थितीत ती व्यक्ती अलिप्त राहू शकते. पण या दोन्ही साधनांचा एकत्रित परिणाम फार छान असतो. कोणत्याही गोष्टीत किंवा व्यक्तीत प्रेम ठेवूनही अलिप्त राहता येतं. ही अवस्था वर्णन करून सांगता येणारी नाही. इथे आपलेपणा असतो, पण तो जखडून ठेवणारा नसतो. नाम आणि ध्यान अशा दोन्ही साधना करणारी व्यक्ती एकाच वेळी प्रेम आणि अलिप्तता ठेवून व्यवहारात, जीवनात यशस्वी होते. हरिओम.